हा आहे मुंबई गोवा हायवे. आणि आता आम्हाला एवढाच एक किती एक 10 किलोमीटर भेटला आणि आता आम्हाला अंतर्गत रस्त्याने जायचं आहे. फोंडा, कणकवली फोंडा, आता हा रस्ता चालू झाला आतला. आणि आम्ही फोंड्या घाटातनं कोल्हापूरला जाणार आहे, त्यामुळे मग हायवे आम्हाला जास्त नाही भेटत. चला तर मग आता फोंड्या घाटाकडे चाललेलो आहे. राधानगरी चालू आहे. त्याच्या अगोदर येतो. आता 12:30 झाले. आम्ही 9:30ला गाडीत बसलोय आणि अजून कोल्हापूर आलेलं नाही आहे. इतका रस्ता खराब आहे. हाय, नमस्कार, डान्स फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कॅमेरा बघा, मोबाईल इतका हलतोय माझा हात, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येते की रस्ता कसा असेल तो. तरी आम्ही गगनबावड्याकडनं येतो जर वेळेला, गगनबावडा घाटातनं, तर तिकडचा रस्ता खूप खराब झाला आहे म्हणून आम्ही फोंडा घाटातनं आलो. आणि तरी पण खूप रस्ता खराब आहे, वेळ लागला आम्हाला प्रवासाला. म्हणजे आता आम्ही कोल्हापुरात पोहोचायला पाहिजे होतं, ते अजून पोचलेलं नाही आहे, वाटेतच आहे. ट्रॅफिक पण भरपूर आहे. म्हणजे दीपावली झाली की कोकणात फिरायला जाणारी लोक खूप असतात. आणि आम्ही चाललो आहे गावी कोल्हापूरला, भाऊबीजेसाठी माहेरी मी चालले. आणि आत्ता आम्ही आहे कुठला आहे ते भोगावती सहकारी साखर कारखाना, इथे थांबलोय. ट्रॅफिक भरपूर आहे म्हणून आम्ही इथे थांबलोय. म्हटलं असाच व्हिडिओ चालू करूया. नक्षत्र इकडे झोपली आहे आणि तिला खूप उलटीचा त्रास झाला उशीर झाल्यामुळे आणि घाटात रस्ता खराब असल्यामुळे पण, आणि तिला उलटीचा त्रास होतोच प्रवासात. सर इकडे गाडी चालवत आहे बघा.
आणि गर्दी भरपूर आहे, त्यामुळे आता कसं दीपावलीला सगळेच बाहेर पडलेले आहेत ना, त्यामुळे. आणि ह्या वर्षी फिरणारे जास्त आहेत, 2 वर्ष आपल्याला फिरायला मिळालं नव्हतं. तर चला मग आता पुढे आता कोल्हापुरात जाऊन आम्ही जेवणार आहे आणि मग डीमार्ट फिरायचं आहे, कारण सकाळी आम्ही नाश्ता करून बाहेर पडलोय, त्यामुळे आता जेवायला कोल्हापुरात थांबणार. आणि तिथून पुढे 1 तासाचा प्रवास आहे आम्हाला घरात जायला, इस्लामपूरमध्ये पोचायला. तर असा दिवसभराचा आमचा प्रवास असतो गावी जाताना. जाताना मजा वाटते, येताना परत कंटाळा आलेला असतोय, पण जाताना एक वेगळाच असा उत्साह असतो, मजा असते. चला तर मग.